हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी आज तुमच्यासाठी खूप खास, खूप छान आणि सगळ्या महिलांना उपयुक्त ठरेल असा स्पेशल व्लॉग घेऊन आलेली आहे, स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर ना तुम्ही कुठलाही खर्च न करता असं ऑर्गनाईज करू शकता तुमचं जे ड्रेसिंग टेबल आहे ते. याच्यावर आपला व्हिडिओ आहे आजचा, तर खूप युजफुल ठरेल तुम्हाला. जर तुमचंही ड्रेसिंग माझ्यासारखं असेल किंवा सिस्टम थोडं चेंज असेल तरीही तुम्हाला खूप छान अशी ग्रेट आयडिया येईल. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि काही क्वेश्चन असेल, काही क्युरी असेल किंवा काही माझ्याबद्दल काही विचारायचं वगैरे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, हक्काने विचारा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. तर ताईंनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि ड्रेसिंग टेबल तर मी शेअर करणारच आहे, कारण आपला टॉपिकच तो आहे की ड्रेसिंग टेबल मी कसा काय ऑर्गनाईज केला ते. पण तुम्ही जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा, कारण ना खूप साऱ्या जणींना माझे व्हिडिओ आवडतात पण लाईक करणं विसरून जातात. तर प्लीज लाईक करा, एका लाईकमुळे मला खूप छान असं मोटिवेशन मिळते. तर ना तुम्ही इथं बघत आहात की हे जे प्लास्टिकचे ट्रान्सपरंट डबे आहे हे मी विकत न आणता जे काही आपण ज्वेलरी वगैरे कधी खरेदी करतो किंवा ना मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी कानातले किंवा जे आपले गळ्यातले वगैरे आहे ते थोड्या प्रमाणात मी सेल केले होते जेव्हा वर्क फ्रॉम होम वगैरे सुरू होतं तेव्हा. तर त्याचे जे ज्वेलरीचे जे बॉक्सेस वगैरे असते ना ते मी ठेवलेले आहे. तसे पण जे काही सोनपापडीचे वगैरे डबे असते किंवा आपण काहीतरी विकत आणतो मार्केटमधून ट्रान्सपरंट जे डबे असते ना ते पण तुम्ही इथे यूज करू शकता. तर ना असे सेपरेट सेपरेट डब्यांमध्ये मी जेवढं काही वेगळं वेगळं साहित्य आहे आपलं मेकअपसाठी जे काही आपल्याला तयार व्हायसाठी लागते तसं मी सेपरेट ठेवलेलं आहे. एका बॉक्समध्ये पूर्ण गळ्यातले ठेवले आहे आणि आता ह्या दुसऱ्या बॉक्समध्ये मी ना अशा प्रकारे कानातले ठेवलेले आहे. तर हे जे कानातले आहे हे नवीन आहे म्हणून याचे पॅकेट्स वगैरे व्यवस्थित आहे, तरी पण ना मी पॅकेट जे आहे ते जपून ठेवते जेणेकरून ना ते इकडल्या तिकडे व्हायला नको आणि त्याची जी पॉलिश आहे ती व्यवस्थित राहायला पाहिजे.
तर याच्यासाठी ना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. जर कानातले जास्त वेळ टिकायचे असेल, लाँग टाईम आपलं जे व्यवस्थित सामान जर राहिलं पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही या पद्धतीने ठेवा, तर तुमचं जे सामान आहे ते नेहमी लाँग टाईम टिकेल. प्लस ना आता हा जो डबा आहे हा पण बरोबर असा साडी जेवढ्या पिना आहेत माझ्याकडे तेवढ्या बसलेल्या आहे याच्यामध्ये. तर खूप छान असं सुटसुटीत वाटतं, दिसायलाही छान दिसतं. आणि जर कुठं जायचं असेल आणि साड्यांवर मॅचिंग आपल्याला साडी पिना वगैरे लावायची सवय असते तर अशा दिसून जातात, कानातले असो, साडीपिन असो किंवा जे काही आपल्याला साडीवर लागते. तर मी जास्त काही मेकअप वगैरे करत नाही, तुम्ही माझं सिम्प्लिसिटी वगैरे बघू शकता माझ्या व्हिडिओ थ्रू की जास्त काही मी ओव्हर वगैरेचं नसतेच माझं, जेवढं काही आहे ते साधं सिम्पल राहणीमान आहे. सगळ्या गोष्टी करू शकते पण मला ते आवडत नाही एकदम ओव्हर वगैरे. त्याच्यामुळे ना माझं जे काही साहित्य आहे हे थोड्या प्रमाणात आहे, कारण माझं असं म्हणणं आहे कपडे असो किंवा मेकअपचं असो किंवा घरात कुठलीही जे वस्तू असो, जर थोड्या प्रमाणात असेल तर त्याचं जे व्यवस्थित आपण म्हणतो ना आपण ते काळजी करणं ते व्यवस्थित झाली पाहिजे. नाही तर खूप सारं घ्यायचं कचऱ्यासारखं आणि कचऱ्यासारखं इकडल्या तिकडे रद्दाडल्यासारखं ठेवायचं, असं न करता मी व्यवस्थित नीटनेटकं अशा पद्धतीने ठेवते. तर इथे बघू शकता तुम्ही, जे हा पाऊच आहे ना हा मला ओरिफ्लेम थ्रू मिळाला होता. तर ओरिफ्लेमचंसुद्धा मी बिझनेस करते, तर तो काही जास्त हायफाय मोठा जात नाही आहे माझा, जेवढा माझा खर्च निघेल तेवढा आहे आणि त्याचं खूप छान मला अचिव्हमेंट मिळणार आहे. तर तुम्ही ना 1 ते 2 महिन्यामध्ये माझ्या बड्डेच्या महिन्यापर्यंत ते अचिव्हमेंट बघू शकता काय आहे ती, तर ती आता सस्पेन्स आहे, ते सरप्राईज राहील तुमच्यासाठी. तर त्याच्यासाठी मी आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू नाही शकत, पण ते तुम्हाला नक्की दिसेल की मी हे जे ओरिफ्लेम करते किंवा हे जे काही मी सेल करत होती तर याच्यातून मला काय बेनिफिट मिळालं ते. तर इथे बघू शकता एक न गळ्यातलं असं ठेवलेलं आहे की मी जे साडीवर ड्रेसवर जर आपण बाहेर कुठे गडबडीत गेलं तर तो पाऊच मी नेहमी नेते, तर त्याच्यामध्ये असायला पाहिजे, कारण गोल्ड आपण नेहमी नेहमी घालत नाही त्याच्याकरता. तर इथे बघू शकता बांगड्या ज्या आहे ना त्या मी हातातून जोपर्यंत खराब होत नाही हातातले कडे तोपर्यंत काही बदलत नाही, असा माझा नियमच आहे. जोपर्यंत हे बघू शकता तुम्ही, आता याला भरपूर दिवस झाले, 5-6 महिने झाले, जोपर्यंत हे पूर्ण पॉलिश जात नाही, खराब होत नाही तोपर्यंत मला बदलण्याची आवडसुद्धा नाही आहे. तर असं आहे, आता प्रत्येकीचं नेचर वेगळं असते, प्रत्येकाची आवडही वेगळी असते, पण बाहेर वगैरे जायचं असलं की मलाही थोडंसं व्यवस्थित जावंसं वाटते, तर मी थोडं थोडं बदलते. तर इथे बघू शकता तुम्ही, सांगण्याचं आणि दाखवण्याचं एकच आहे की असं नीट अँड क्लीन ठेवलं तर थोडक्यात जरी सामान असेल ना तरी एकदम सुटसुटीत व्यवस्थित असं दिसते. तर हे जे बँगल बॉक्स आहे हे बँगल बॉक्स मी माझ्या लग्नाच्या वेळीच घेतले होते आणि ज्या काही स्टोनच्या वगैरे बांगड्या आहे ना त्या मी याच्यामध्ये ठेवते एका बरणीमध्ये, म्हणजे याच्यामध्ये मग जे काही एक्स्ट्राचं सामान असेल आपलं साहित्य जे आपल्याला लागतेच साहित्य म्हटल्यावर एक एक्स्ट्राचं वगैरे असतेच, तर ते मी त्या बरणीमध्ये ठेवते. प्लस स्टोनच्या बांगड्या पण मी त्याच्यात ठेवते आणि काचेच्या वगैरे ते जे आपले ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये ठेवत असते. तर असं आहे माझं एकदम साधं सिंपल असं ठेवण्याची पद्धत. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ना आता आपण वळू आपल्या ड्रेसिंग टेबलकडे. असं मी एकदम सुटसुटीत करून घेतलं आणि इतकं छान दिसते ना. मेन म्हणजे हे ट्रान्सपरंट डबे आहेत, त्याच्यामुळे एकदम दिसायला ना सुटसुटीतपणे दिसून जाते आणि कुठलंच आपल्याला जायचं असेल बाहेर घाईगडबड असेल तर ना अजिबात धावपळ होत नाही. अशा प्रकारे जर आपण नियोजन करून ठेवलं तर हे जे सगळं काही आहे ना हे मी ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवते आणि फक्त ज्या बांगड्या आहे ना त्या दाखवासाठी तिथे ठेवल्या, बाकी वेळेस मी इकडे काढून ठेवते कपाटामध्ये. तर तुम्ही आता समजू शकता रिदू मोठा होत आहे पण त्याच्या ज्या बदमाशपणा आहे ना त्या अजूनपर्यंत थांबायच्याच आहे. तर ना इथे टेबल असल्यामुळे डोअर काही ओपन करता येत नव्हता, पण आता टेबल थोडासा साईडला घेतला आणि मी दाखवत आहे तुम्हाला ड्रेसिंग टेबल. तर फ्रंट जो आहे तो अशा प्रकारे आहे आणि ओपन केल्यावर ना बघू शकता तुम्ही खूप कमी साहित्य आहे जे आताच मी तुम्हाला शेअर केलं कसं कसं कोणत्या कोणत्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. एकावर एक जरी असेल ना तरी पण काढायला घालायला आणि ठेवायला पण व्यवस्थित असते. आणि जे वरती डब्बी ठेवलेली आहे ना रिकामी, ते याच्यासाठी ठेवली की इकडल्या तिकडे जर सामान एखाद्या वेळेस झालं तर एका डब्बीमध्ये ठेवून द्यायचं, घाई गडबड असेल तर, आणि मग नंतर सगळ्या डब्यांमध्ये आपण व्यवस्थित निवांतपणे ठेवायचं. आणि हे जे बॉक्सेस आहे ना हे वॉचेसचे बॉक्सेस आहे. हे बॉक्सेस खूप छान असे टिकाऊ असतात म्हणून मी स्टोअर करून ठेवले. आणि त्याच्यामध्ये जे काही वेस्टेजवाले कानातले आहे जे आहे यूजफुलच, पण आता सोन्याचेच कानातले कानामध्ये आहे, पण एखाद्या वेळेस वाटलं की तेही घालावं, मग ते एक्स्ट्राचे टॉप्स वगैरे जे असते ना ते मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहे. जास्त काही ठेवलेलं नाही आहे. आणि जे काही जंगीजून जाते, कलर जाते, स्टोन पडते ते मी लगेचच टाकून देते, ठेवत बसत नाही, कारण ते कधी आपण घालत नाहीच. त्याच्यामुळे दुसऱ्या याच्यामध्ये ना जसं पाऊच आहे ते ठेवलेलं आहे, प्लस जे रेग्युलर बांगड्या चिमटे असं, आणि तिसऱ्या याच्यामध्ये मुलांच्या औषधी, प्लस इथे ना बँगल बॉक्स मी दाखवायसाठी ठेवला आहे, पण हे सगळं काढून मला कपाटात ठेवावं लागते. पहिले असंच राहायचं, पण आता रिदू छोटा आहे आणि ड्रेसिंगचं लॉक खराब झालं त्याच्यामुळे ना ह्या बँगल्स ज्या आहेत त्या काचेच्या असतात म्हणून मी कपाटामध्ये ठेवलेल्या आहे. तुम्ही याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की हे जे काही आहे ना बरणी किंवा बँगल बॉक्स ते तुम्हाला कपाटामध्ये दिसलेलं असेल. तर असं आहे आपलं ड्रेसिंग टेबल, एकदम नीटनेटकं सुटसुटीत आणि एकदम साधं आहे. एकदम खूप काही माझ्याकडे साहित्य नाही आहे, पण जेवढं आहे तेवढं मी छान असं अरेंज करून ठेवलेलं आहे. आणि जे काही आपल्याला हेअर ॲसेसरीज वगैरे लागते ना, ते बिलकुल मी पॉलिथिन्स असते ना आपले, त्याच्यामध्ये पॅक करून एका डब्यात ठेवलेलं आहे, ते पण मी तुम्हाला इथे शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये काही फॉल्ट असेल किंवा काहीतरी चुकत असेल तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि कुठे कुठला कुठला पॉईंट वगैरे सुटला असेल किंवा कोणतं कोणतं तुम्हाला छान वाटलं तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या ज्या बरण्या आहे ना वरती दिसत आहे तुम्हाला, ते मुलं खूप विचकवाचक करतात, पावडर वगैरे थोपाटण्याचं काम करते, त्याच्यामुळे त्या वरती ठेवल्या आहे, कारण पावडरमुळे ना जास्त डस्ट वगैरे होत असते, म्हणून मी वर ठेवलं की जेणेकरून त्यांना काढता येणार नाही आणि काढायला गेलं तरी ते लगेच लक्षात येऊन जाते, कारण टेबल खुर्ची वगैरे लावणं हा प्रकार चालू असते, मग ते लक्षात आलं की त्यांना काढणं होतच नाही, म्हणजे डायरेक्ट आपल्या नजरेमध्ये ते येऊन जाते. तर असं ठेवलेलं आहे एकदम साध्या पद्धतीने. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.